लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक मतदारांना आणि चाळीस टक्क्याहून अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग मतदारांना टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा देण्यात आली आहे. ही सुविधा ऐच्छिक आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली आहे. मतदार यादीमध्ये ज्या मतदारांचं वय पंच्याऐंशीपेक्षा जास्त आहे, ज्या मतदारांची नोंद दिव्यांग अशी करण्यात आली आहे, अशा मतदारांना ही सुविधा मिळणार आहे. दिव्यांग मतदारांच्या बाबतीत मतदारांचं अपंगत्व चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे असा सक्षम प्राधिकारी यांचा दाखला असणं आवश्यक आहे. मतदान केंद्रनिहाय अशा मतदारांना मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत नमुना बारा डचं वाटप घरोघरी करण्यात येत आहे. या नमुन्यामध्ये अर्ज करणाऱ्या मतदाराला त्यांच्या घरी टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. नमुना बारा ड मध्ये आवश्यक सर्व माहिती भरून ती मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी आचारसंहिता घोषित झाल्यापासून हा फॉर्म बारा डचं वितरण सुरू आहे. सतरा एप्रिलपर्यंत तो आपल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत संबंधित सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा करावा. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी या कालावधीत हा नमुना बारा ड मधील अर्ज स्वीकारण्यासाठी या मतदारांना घरोघरी भेट देत आहेत.